सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
माजी महापौर विनायक पांडे बोलतायत नीलम गोरे यांच्या वक्तव्यावर.
तिकिटासाठी पैसे दिले त्यांनी.
उमेदवारी देण्यासाठी नीलम गोरे यांनीही पैसे मागितले, त्यांना पैसे दिले, मात्र अजय बोरस्ते यांना उमेदवारी भेटली.
नाही, तिकीट नाही मिळालं, अजय बोरस्ते न मिळालं त्यावेळेस.
मला उमेदवारी मिळाली नाही, मी परत मागितले, मग त्यांनी मला परत दिले. भैया बाहेती मध्यस्थी होता.
नाही, मी दिले ना पैसे, सांगतो ना, शंभर टक्के पैसे दिले. आणि भैया बाहेती मध्ये होत, आमच्या मध्यस्थी होता
दिलेले पैसे परत देत नव्हत्या. अखेर त्यांना मी पत्रकार परिषद घेऊन सगळे सांगेन अशी धमकी दिल्यावर पैसे दिले.
आणि त्या देतच नव्हत्या. मग मी सांगितलं पत्रकार परिषद घेऊन मी ही भूमिका मांडेल, सगळे पत्रकारांना, सगळ्या महाराष्ट्राला कळेल.
उद्धव साहेबांनी, बाळासाहेबांनी आजपर्यंत मला भरभरून दिले, मात्र त्यांनी एक पैसा घेतला नाही.
हा साहेब असेल का उद्धव साहेब असेल, मी आधीही सांगितलंय, माझ्याकडून कधी रुपया सुद्धा मागितलेला नाहीये.
पैशाच्या व्यवहाराशिवाय ही बाई कार्यकर्त्यांचे काम करत नाही, नीलम गोरे यांच्यावर गंभीर आरोप. एकमेकांमध्ये स्पर्धेचा फायदा घेत पैसे मागितले जातात. त्यांनी डिमांड केली, त्यांना दिले, मात्र इतर कोणी ठाकरे यांनी पैसे मागितले नाही, हे मी पुन्हा सांगतो. मी महापौर उपमहापौर झालो, मला कधीच काही द्यावे लागले नाही.
मी शिवसेनेचा शहर प्रमुख सात वर्ष होतो, सात वर्ष जिल्हा प्रमुख होतो, उपमहापौर होतो, महापौर होतो. पण शिवसेना प्रमुख असेल का उद्धव साहेबांनी, उद्धव साहेब असेल, कधी माझ्याकडून पदासाठी एक रुपया सुद्धा मागितलेला नाहीये.
कार्यकर्त्यांना न्याय मिळतो.
कार्यकर्ता जो असतो ना, कार्यकर्त्याचा कार्यकर्त्यांना बरोबर न्याय मिळतो.
कायदेशीर कारवाई करायची असेल तर करू द्या. मी त्यांच्यापेक्षा सिनियर आहे, सगळे बघितले आहे.
मी शिवसैनिक आहे, गेल्या त्रेचाळीस वर्षापासून काम करतो, त्यांना सुद्धा मी ह्या पक्षात सिनियर आहे.